समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील गुरसाळे येथील एका माजी सैनिकाने स्वतःच्या वाढदिवसानिमित्त गावातील सोमेश्वर विद्यालय आणि जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, खाऊ वाटप केले. त्यांच्या या विधायक उपक्रमामुळे गावातील शेकडो मुलांच्या चेहऱ्यावर समाधान झळकलंय. याबाबतची माहिती अशी, गावातील सत्यवान बजरंग पाटोळे हे 18 वर्ष भारतीय सैन्य दलाची सेवा करून निवृत्त झाले आहेत. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी गावगाड्यातील सामाजिक कार्यात झोकून दिले आहे. जन्मभूमीचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेने शैक्षणिक साहित्य वाटप केले. त्यांच्या या विधायक उपक्रमाचे येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, माजी सैनिक पाटील मेजर श्री काळे सर यांनी कौतुक केले. मुख्याध्यापक सूर्यकांत कारंडे यांनी स्वागत केले. कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामचंद्र जाधव, दादा जाधव फौजी, मोहनराव पाटोळे, मुख्याध्यापक श्री खरात, राजेंद्र इंगळे, UP Chavan, सौ SU Patil, सौ RA Madane, Shrimati DB Dhumal, Shrimati SN Badade, SV Doiphode, KS Phalke आदींसह ग्रामपंचायत विकास सेवा सोसायटीचे पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते. AM Panari यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले.
आपल्या प्राथमिक व माध्यमिक शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य याचं वाटप करून त्यामध्ये वही, पेन आणि त्याचबरोबर या सर्व विद्यार्थ्यांना एक खाऊचा बिस्किटचा पुडा देऊन त्यांनी आपला वाढदिवस या ठिकाणी ते साजरा करत आहेत. हा एक वेगळा वाढदिवस त्यांनी या ठिकाणी साजरा केलेला आहे. या सत्यवान बजरंग पाटोळे साहेबांना प्रथमतः आपल्या विद्यालयातर्फे मी आमच्या विद्यालयाचे प्राचार्य कारंडे सरांना विनंती करतो की त्यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्यवान पाटोळे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात.
ज्याच्या कार्यक्रमाची सुरुवात जनगण मन या राष्ट्रगीतानं सुरू होते आणि आज भारतीय स्थलसेना दिवस आणि ह्या भारतीय स्थलसेना सेना दिवसामध्ये आज मी माजी सैनिक सत्यवान बजरंग पाटोळे माझा वाढदिवस मी श्री सोमेश्वर विद्यालय गुरसाळे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुरसाळे या तुम्हा चिमुकल्यांच्या संगतीमध्ये, तुमच्या साथीमध्ये, तुमच्या एका गोपाळकाल्यामध्ये या एका माझ्या सैनिकाचा एक वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा आपण साजरा करताय. ही माझ्यासाठी एक मोठी गर्वाची गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं माझ्या वाढदिवसाप्रसंगी मला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित श्री सोमेश्वर विद्यालयाचे प्राचार्य, सर्व शिक्षक, स्टाफ, माझ्या समोर आजचे आणि उद्याचे भविष्य घडवणारे तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, या कार्यक्रमासाठी या
मित्रो, फौजींचा सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे. ऐन जवानीची 18 वर्षे त्यांनी भारत मातेच्या रक्षणासाठी घालवले. सैनिकाचं जीवन फार खडतर असतं. ऊन, वारा, पाऊस या कशाचीही तमा न बाळगता देशाच्या मातृभूमीच्या रक्षणासाठी काम करायचं असतं. ते रिटायर झाल्यानंतर त्यांनी गाव परिसराच्या विकासासाठी झोकून देण्याचं ठरवलेलं आहे. त्याचं कारण त्यांना कुठं उभं राहायचं नाही, कुठली निवडणूक लढवायची नाही. का लढवायची नाही? मी अंदाजे बोलतोय, नाहीतर उद्या फौजीने मग आता मी इथं शाळेत साहित्य वाटले, गावात जमावले आणि भरला पंचायत समितीला अर्ज, असं नाही त्यांच्या डोक्यात काही नाही. पण ज्या भूमीत आपण जन्मलो, ज्या मातीत जन्मलो, त्या मातीचं आपण काहीतरी देणं लागतो, या भावनेतून त्यांनी आज हा साहित्य वाटपाचा छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे. हा कार्यक्रम लहान असला तरी त्याचा आशय महान आहे. अशा ह्या कर्तृत्व माणसाला परमेश्वरानं उदंड आयुष्य द्यावं आणि त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त समाजसेवा घडावी याकरता मी आमचा येरळा परिवार, खटाव तालुका पत्रकार संघ आणि खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनस्वी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
बघा, सत्यवान पाटोळे देशसेवा करून रिटायर झाल्यानंतर आपण सर्वजण बघतोय की गावामध्ये प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये अतिशय अग्रेसर राहून असं काम करतायत.
वाढदिवस प्रत्येकाचा होत असतो, परंतु या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सामाजिक बांधिलकी म्हणून काय करतोय हे खूप महत्वाचं आहे. स्वतःच्याच घरी केक आणून स्वतः कापणं, शेजापाजारी बोलवणं एवढ्यापुरता मर्यादित स्वरूपाचा वाढदिवस साजरा न करता या सोमेश्वर विद्यालयामध्ये जिल्हा परिषद शाळा गुरसाळे या ठिकाणी जी सर्वसामान्य परिवारातील मुलं शिक्षण घेत आहेत त्या मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी आपला हातभार असावा हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून श्री सत्यवान पाटोळे यांनी आपला हा वाढदिवस साजरा करत आहेत. या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व विद्यार्थ्यांना वही, पेन असं शैक्षणिक उपयोगी असं साहित्य देण्याचं एक पवित्र कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि खरोखरच अतिशय चांगला असा हा सामाजिक संदेश तुम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या मार्फत या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या मार्फत सगळीकडं हा संदेश जाणार आहे की वाढदिवस साजरा करताना आपण काहीतरी या विद्यार्थ्यांच्यासाठी केलं पाहिजे. व या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुरसाळेच्या वतीनं मी पाटोळे साहेबांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.